नमस्कार, ललितप्रियाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी काय ओळखलत का? बघा किती क्रिस्पी आणि कुरकुरीत आहे, आहे की नाही? तर ही आहे बेंगॉलची स्पेशालिटी, बेंगॉलचं famous street food dimer devil म्हणजेच egg डेव्हिल. जसं महाराष्ट्राचा फेमस Street food वडापाव, तसं बेंगॉलचं famous street food dimer devil म्हणजेच egg पकोडा किंवा egg chop म्हणू शकतो याला. बनवायला अगदी सोपं आहे. जर घरी कधी एखादे पाहुणे येणार असतील तर हे डिमर डेव्हिल तुम्ही आधी तयार करून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि पाहुण्यांना गरमागरम सर्व करू शकता तळून. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला एक लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 4 उकडलेली अंडी आणि 3 मोठ्या आकाराचे बटाटे सोलून घेतलेले आहेत. इथं जे आपण बटाटे घेतलेत हे तिन्ही बटाटे मी आता इथं स्मॅश करून म्हणजे कुस्करून घेतलेत आणि हे जे अंडे आहेत त्याला असं मधोमध आपण कट करून घ्यायचे. आता याच्यावर थोडंसं याला चटपटीत लागावं म्हणून थोडासा आमचूर पावडर किंवा चाट मसाला तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकता. इथं मी चाट मसाला टाकलेला आहे. आता त्यानंतर आपण ही बटाट्याची भाजी आहे ना ती परतून घेऊया. त्यासाठी मी इथं तवा ठेवला होता गॅसवर. याच्यामध्ये मी साधारण 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान तापले आपलं. आता यामध्ये 1 चमचा जिरे घालते. त्यानंतर साधारण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घातला आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत. लसूण आणि कांदा थोडासा छान परतून झाला की आता यामध्ये कोरडे मसाले घालूया. त्यात सगळ्यात आधी आपण 1.5 चमचा रेड चिली पावडर घालूया म्हणजे लाल मिरची पावडर आणि 1 चमचा धने पावडर, त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ म्हणजे साधारण अर्धा चमचा मी इथं मीठ वापरलेलं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हा मसाला छान आपण परतून घ्यायचा. आता यामध्ये आपण जो कुस्करून घेतलेला जो बटाटा आहे तो घालायचा आणि तो सगळा परतून घ्यायचा. फार छान रेसिपी आहे, अगदी सोपी आहे आणि टी टाईमसाठी एक छान स्नॅक्स म्हणून तुम्ही याचा वापर करू शकताय. आणि खरंच ही रेसिपी तुम्ही एकदा जर लहान मुलांना खायला दिली ना तर रोज मागतील एवढी छान लागते. तर इथं अशा प्रकारे आपण आपला बटाटा जो आहे तो छान परतून घेतला आहे. आता बटाटा थंड होतोय तोपर्यंत आपण या egg डेव्हिलचं जे कोटिंग आहे ते तयार करण्यासाठी लागणार साहित्य बघूया. तर इथं मी 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लोअर घेतला आहे, 2 ते 3 ब्रेड्सपासून बनवलेले ब्रेड क्रम्स आणि साधारण 1 वाटी कच्चे कॉर्नफ्लेक्स आहेत. आता याला थोडंसं तव्यावर मी गरम करून घेतले, त्यामुळे आता याला असं आपण हाताने चुरू शकतो किंवा असं नसेल करायचं तर तुम्ही याला मिक्सरमध्ये अगदी थोडंसं बारीक करू शकता.
असं ह्या या पद्धतीनं. आणि हे ब्रेड क्रम्स आहेत हे सुद्धा मी घरीच बनवले आहेत. तव्यावर ब्रेडला छान शेकून घेतले कडक आणि त्यानंतर त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आता इथं आपण कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवायची आहे. यासाठी मी थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे बघा. ही अशा प्रकारे आपण या कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवून घेतली. आता इथं आपलं ब्रेड क्रम्स तयार आहेत. कॉर्नफ्लेक्सला सुद्धा आपण थोडं बारीक करून घेतलं आहे आणि कॉर्नफ्लोअरची स्लरीसुद्धा आपण तयार करून घेतलेली आहे. आता आपण काय करायचं, जे अंडी मग अशी कट करून घेतलेली होती आणि बटाट्याची भाजी, तर इथं आता या बटाट्याच्या भाजीला आपण असं हातावर घ्यायचं थोडंसं चपटं करून आणि याच्या मधोमध आपल्याला हे जे आपण अंडं घेतलेलं आहे कट करून ते एक अंडं याच्यावर उलटं ठेवून द्यायचं. आता या अंड्याला वरून सुद्धा आपण वरच्या बाजूने सुद्धा अशीच सेम बटाट्याच्या भाजीचं कोटिंग करून घ्यायचं. म्हणजे हे बघा, हे या पद्धतीने असं म्हणजे असा एक एग रोल बनवा हा का. तर या पद्धतीने एक्सेसिव्ह जो बटाटा आहे जास्त प्रमाणात तो बाजूला काढून याचे असे या शेपमध्ये छान मुटके करून घ्या. आता या पद्धतीने सगळ्या अंड्याचे आपण असे मुटके करून घ्यायचे. हे बघा, आता अशा पद्धतीने मी या सगळ्या अंड्याचे असे छान मुटके करून घेतले. आता एका बाजूला कढईमध्ये आपण तेवढ्या वेळामध्ये तेल गरम व्हायला ठेवून देऊया. आणि आता इथं हे जे तयार केलेले जे मुटके आहेत ते आपण सगळ्यात आधी इथं जी कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवले त्यामध्ये याला डीप करून घेऊया, असं छान बुडवून घेऊया. आणि त्यानंतर जे ब्रेड क्रम्स बनवले ते आपण त्यामध्ये याला असं कोट करून घेऊया. आणि त्यानंतर कॉर्नफ्लेक्सचा जो चुरा केलेला आहे तर त्यामध्ये सुद्धा एकदा त्याला असं कोट करून घेऊया. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लेक्स नसतील ना तरी काही हरकत नाही, नुसत्या ब्रेड क्रम्समध्ये सुद्धा तुम्ही याला कोट करू शकता, पण कॉर्नफ्लेक्समुळे याला जास्त क्रंचीपणा येतो. आता आपलं तेल छान तापले. आता यामध्ये आपण हा एक पकोडा सोडूया आणि साधारण मध्यम गॅसवर याला आपण छान तळून घेऊया. अगदी गोल्डन कलर येईपर्यंत आपण याला छान तळून घ्यायचं आहे. डिमर डेव्हिल म्हणजे egg डेव्हिल किंवा एक पकोडा बनवण्यासाठी इथं मी छोटीशी कढई वापरली. याचं कारण हे आहे ना की छोट्याशा कढईमध्ये आपण कमी तेल घेतलं तरी ते जास्त वरपर्यंत येतं. आणि शिवाय ही कढई जी आहे ती खालून बुडाला अशी गोल आहे, त्यामुळे हा एक पकोडा जो आहे तो चपटा होणार नाही. याचा आकार म्हणजे याचा शेप जो आहे तो अगदी अंडाकृती छान मस्त राहील. आता यातलं एक्स्ट्राचं तेल काढण्यासाठी याला आपण किचन पेपरवर ठेवून देऊया. हे बघा, याच पद्धतीने आता जे राहिलेले आपले जे egg डेव्हिल आहेत ते आपण बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने मी इथे बाकीचे सुद्धा egg डेव्हिल म्हणजेच डिमर डेव्हिल बनवून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपले डिमर डेव्हिल म्हणजे egg डेव्हिल तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली का? जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला एक लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा आणि रेसिपी ट्राय करून बघा.
तर भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन छान सहज सोप्या आणि चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.